मित्रांनो, ही गोष्ट थोडीशी चमत्कारिक आहे. किंबहुना नैतिकतेच्या, सभ्यतेच्या, एक मानमर्यादेच्या अशा ज्या काही संकेत आहेत, एक परंपरा आहे, प्रथा आहे, त्याच्यामध्ये जसं एखाद्या मेलेल्या व्यक्तीविषयी काही बोलू नये असा एक आपला संकेत आहे की नाही, तसाच एखाद्या व्यक्तीच्या संदर्भामध्ये ती जिवंत हयात असताना ती मेली तर काय, किंवा कुठेतरी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे असं सूचित करणं की ती मरावी किंवा ती मेली तर काहीतरी गोष्टी म्हणजे त्या व्यक्तीच्या दृष्टीने त्या अवांछनीय असतात. आपण वेगळ्या ह्याच्यात जाऊयाच नको. त्या नैतिक असतात, अनैतिक असतात, कायदेशीर असतात, बेकायदेशीर असतात, राजकीयदृष्ट्या प्रथा परंपरा यांचं उल्लंघन करणाऱ्या असतात का पालन नाही, त्या निकषांवर जाऊयाच नको. पण नुसतं ती व्यक्ती जाणं आणि त्याच्यामुळे काहीतरी या जे बोलतात त्यांना काहीतरी त्याच्यामुळे मग कधी एक व्यक्ती असते, कधी व्यक्ती समूह असतो, कधी एखादी जात असते, कधी एखादा धर्म असतो, एखादा देश पण असू शकतो, एखादं राज्य पण असू शकतं, एखादा विभाग पण असू शकतो. पण असं ज्या वेळेला त्यांच्यापैकी एका नव्हे अनेकांच्या बोलण्यातून जेव्हा असं जाणवतं की ही माणसं कुणाच्या तरी मरणाची वाट पाहत आहेत आणि त्यांना असं वाटतंय की या व्यक्तीच्या निधनामुळे, जाण्यामुळे काहीतरी परिवर्तन घडेल. पण असं त्याला राज्य देश असं न म्हणता परिस्थितीमध्ये म्हणू, परिस्थितीमध्ये म्हणून मग ती परिस्थिती भौगोलिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक अनेक प्रकारची असू शकते. पण सांस्कृतिकमध्ये एवढा पराकोटीचा द्वेष की अमुक एखादी व्यक्तीनं गेली पाहिजे असं तुम्हाला नाही सापडणार, पण राजकारणात सापडतं. राजकारणामध्ये खाजगीत लोक असं बोलतात की काय तो म्हातारा सगळ्यांना छळत असतो, सगळ्यांना तकलीफ देतो, जाईल तर बरं होईल, किंवा तो गेल्याशिवाय काही राजकारण सुधारणार नाही, असं बोलताना दिसतात की नाही. हं, या विषयावर व्हिडिओ करणं सुद्धा सोपं नाही. कसं झालं, हा विषयच मुळात मला कसा सुचला माहिती आहे की माझ्या एका मित्राच्या स्टुडिओत गेलो होतो, तिथे शूटिंग चालू होतं. तर त्यांनी विषय असा घेतला होता की महाराष्ट्रातल्या एका ज्येष्ठ श्रेष्ठ अशा नेत्याच्या, अटळ आहे ना, प्रत्येकजण मरतोच, तर त्या अटळ अशा निधनानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय फेरबदल होतील, परिवर्तन होईल किंवा काय क्रांती होईल का, परिस्थिती बदलेल का, लोकांची मनस्थिती बदलेल का? आणि आत्ता लोक वाट बघतायत त्याच्या मरणाची, पण असं वाटतंय की आता आहे का नाही, आता आहे का नाही, आता जातील मग जातील, आता जातील, तर ते is very much there, ते स्ट्रॉंगली उलट कालच्यापेक्षा आज बरं, आजच्यापेक्षा उद्या बरं आहे अशा अवस्थेत. अशी चर्चा त्या व्हिडिओचा जो माझा मित्र एडिटर आहे, आता त्यालाही संकटात टाकता येत नाही, पण तो करत होता. तर मी व्हिजिटला गेलो होतो म्हणून बसलो होतो तिथे. तर मी त्याला म्हटलं की तू हा शब्द नको वापरूस. तो म्हणाला काय झालं, असं नाही आहे का खरं की महाराष्ट्र सगळा एका ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशा व्यक्तीचं, त्याने नावच घेतलं, आहे वयोवृद्ध आहे, अमुक तमुक वगैरे वगैरे, चांगले विशेषणं पण आहेत त्यांना. तर वाट बघतोय की त्यानंतर सगळं बदलेल, तोपर्यंत हे तुंबलेलं राहणार, साकळलेलं राहणार, तोपर्यंत काही वेगळं होईल असं दिसत नाही. तर मी म्हटलं नको, तू त्याच्याऐवजी एक शब्द वापर जो मी माझ्याकडे बऱ्याच वेळा तू म्हणतोस त्या व्यक्तीबद्दल तसं जेव्हा बोलतो तर मी असं नाही बोलतो की त्या व्यक्तीच्या निधनानंतर किंवा जाण्यानंतर, याचं कारण लोक अंगावर येतील तुझ्या, फटके पडतील तुला. त्याच्याऐवजी एक सोफिस्टिकेटेड असा शब्द तू वापर की त्यांच्या राजकीय निवृत्तीनंतर. लोकांना कळायचं ते कळतं, लोकांना कळायचं ते कळतं, पण तरी देखील तुम्ही त्याच्या अनुयायांच्या, समर्थकांच्या, पाठीराख्यांच्या, भक्तांच्या, चाहत्यांच्या रोषाला डायरेक्ट प्राप्त होत नाही. तो रोष तुमच्यावर व्हायलन्स स्वरूपात तुम्ही नाव घेऊन बघा उमटेल. You have to face the violence, consequences. काय लिगल पण होऊ शकतात ना, हो होऊ शकतं. एखाद्याच्या मरणाची अशी इच्छा तुम्ही जाहीर करणं किंवा ते मरावा आणि मग काय अशा तऱ्हेचं, याला अपवाद कोण होते माहिती आहे? आता मी शहात्तराव्या वर्षात पदार्पण केले, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केले आणि जवळजवळ सोळा सतरा वर्षापासून सजग संवेदनशीलतेने भारताच्या इतिहासाशी, घडामोडींची काही ना काही स्वरूपात हे आहे. म्हणून मी सांगतो की आफ्टर नेहरू हू हे नेहरूंच्या हयातीतच मोठ्या प्रमाणावर चर्चेचा विषय होता. म्हणजे नेहरू हयात होते पण तरी देखील नेहरूंनंतर कोण काय कसे हा मोठा चर्चेचा विषय होता. आणि नेहरूंचं वय झालेलं होतं तसं, त्यामुळे तो त्या काळातली परत एक परंपरा, संस्कृती किंवा हे वेगळी असं म्हणायला पाहिजे की असं खुलेपणाने चर्चा झाल्या.
अशी चर्चा काही प्रमाणामध्ये, तेवढ्या प्रमाणात नाही पण काही प्रमाणामध्ये इंदिरा गांधींबद्दल देखील झाली. पुढे त्यांचा अनपेक्षितच एक हत्या झाली आणि निधन झालं वगैरे वगैरे, पण त्यांच्याही संदर्भात आफ्टर इंदिरा हू अशा तऱ्हेच्या चर्चा झाल्या होत्या. नरसिंहरावांच्या संदर्भात देखील ते हयात असताना, पंतप्रधान असताना देखील अशा चर्चा झाल्या होत्या. आता काय आहे ना, ते इतकी वयोवृद्ध माणसं असतात तर ती त्यामुळे नैसर्गिकरित्या काहीतरी होऊन जातील काहीतरी अशी अपेक्षा असते. त्यामुळे असं कोणी त्याच्यात व्हिज्युलाइज नाही करत, घातपात, अपघात, काहीतरी हे होईल वगैरे. राहू आपले राजीव गांधी हा फार मोठा अपवाद की ऐन भरामध्ये असताना आणि पुढे त्यांना प्रचंड भवितव्य असताना त्यांचा तो दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या संदर्भात अशी कधी चर्चा होण्याचा प्रश्नच आला नाही. ते आत्ता कुठे तो सूर्य माध्यानीला गेला होता ना, पण ज्यांचे ढळला रे दिन ढळला असं असतं, त्यांच्या संदर्भात या चर्चा होतात. पण मी तुम्हाला एक सांगू का, मी त्या मित्राकडून निघाल्यानंतर मी उदम थोडासा अभ्यास केला. आपल्याकडे मोकळेपणाने बोलायचं तर अनेकदा घरामध्ये रे सुद्धा, म्हणजे मी राजकारणातलं बोललो सूचित पद्धतीने, अंगावर येणार अशा पद्धतीने, पण घरामध्ये देखील काही वेळेला वयोवृद्ध माणसं ही त्यांच्या जुन्या प्रथा परंपरांना चिकटून राहतात, त्यांच्या स्वभावाला चिकटून. स्वभावो दुरतिक्रम, हा स्वभावाला औषध नाही, नाही स्वभाव बदलत नाही. कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच राहतं, तसं अनेकांचे स्वभाव स्वभावच राहतात. तर मग त्याचा इतरांना त्रास होतो, उपद्रव होतो. अनेक घरांमध्ये, कुटुंबांमध्ये, अगदी उद्योगपतींच्या कुटुंबामध्ये हे घडलेलं आहे, असं झालेलं आहे, असं दिसलेलं आहे की ते लोक त्याचे जे मुलं बाळच असतात, नातवंड असतात, ते हा म्हातारा कधी मरतो म्हणून वाट बघत असतात. कारण त्यांना असं वाटतं की हा मेला म्हणजे प्रश्न सुटतील, ह्याच्यामुळे सगळं पाणी तुंबलंय, याच्यामुळे सगळी कोंडी झाली, हा याचं कारण आहे, हा गेला पाहिजे, हा कधी जाईल. खरं म्हणजे हत्या हा विषय सुद्धा आहे ना, तर तो सुद्धा किंवा आत्महत्या सुद्धा हा विषय मरणाकडे याच पद्धतीने नेतो की लोकांना असं वाटतं की एखाद्याच्या हत्येमुळे तो विषय संपेल, ते प्रश्न संपेल, ती गुंतागुंत संपेल, ती कोंडी संपेल, काहीतरी एक जे साकळलं आहे, कधी जीवन असेल, कधी राजकीय जीवन असेल, वैयक्तिक जीवन असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल. उद्योगपतींची आता गुलशन कुमार सारख्या माणसाची हत्या झाली की ती करताना त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन असणारच की बाबा याच्यामुळे म्युझिक इंडस्ट्री जी आहे त्याच्यामध्ये एक क्रांती येईल असं असतं ना. असं अनेक लोकांना ज्यांना मारलं तर त्यांच्या संदर्भातही आहे. पण दरवेळेला मृत्यू एखाद्याचा हे सोल्युशन आहे हे वाटणं हे त्या दोघांचंही अपयश आहे. कोणाचं? त्या व्यक्तीचंही अपयश आहे की लोक लोक असं मी म्हणतो, खूप सांभाळून हा व्हिडिओ करतोय मित्रांनो, लोक एखाद्याच्या मृत्यूची सामूहिकरित्या इच्छा करतात याच्यासारखं त्या माणसाचं दुर्दैवच असू शकतं. आपण बघतो ना, आपण बघतो आणि एक दोन नाही अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय हो आंतरराष्ट्रीय सुद्धा महाराष्ट्रीय सुद्धा या संदर्भामध्ये अशा तऱ्हेच्या चर्चा आपण ऐकतो की नाही की त्या एका व्यक्तीमुळे हे सगळं महाराष्ट्राची किंवा राष्ट्राची किंवा आंतरराष्ट्रीय अशी कोंडी झालेली आहे, तो गेल्याशिवाय सुटणार नाही, मग बदलेल. पण असं बदलतं का? खरंच खरंच बदलतं का? मी जो अभ्यास केला त्या संदर्भामध्ये की अशी माणसं गेल्यामुळे बदलतं का, तर मित्रांनो माझ्या असं लक्षात आलं की काही वेळेला काही गोष्टी या आपल्याला उपद्रव वाटतात, विघ्न वाटतात, समाजघातक सुद्धा वाटतात, समाजद्रोही सुद्धा वाटतात, देशद्रोही नाही म्हणत पण समाजद्रोही वाटतात. आणि असं वाटतं की नाही, हा व्यक्ती एका अशा आसुरी शक्तीचं प्रतीक आहे की ती आसुरी शक्ती कुठेतरी मृत्यूच्या मुळे तरी नाहीशी होईल. निवृत्ती कोणी घेतच नाही, त्यामुळे मृत्यू हाच मग मार्ग आहे असं वगैरे. पण मी नावं घेऊ का नको असं ह्याच्यामध्ये आहे यापूर्वीचे काही इन्सिडेंट सांगताना, पण माझा अभ्यास जो मी केला नाही याचा, त्यावरून मी तुम्हाला एक निष्कर्ष माझा सांगतो, विचार करा की असं कोणी मेल्यामुळे बदलत नाही परिस्थिती. याचं कारण ज्या परिस्थितीतून तो माणूस निर्माण झालेला असतो, मोठा झालेला असतो, त्याचं उपद्रव मूल्य, उपद्रव क्षमता ही इतकी पराकोटीला पोचलेली असते, तो माणूस जरी तो तुम्हाला असुर वाटला, जरी हे वाटला, एकदम घातक वाटला स्वतःला किंवा राजकारणाला किंवा पक्षाला किंवा समूहाला किंवा जातीला किंवा धर्माला, तरी देखील त्याची म्हणून एक गरज असते. त्या गरजेतून जेव्हा तो उत्पन्न होतो तेव्हाच तो या राक्षसी अशा अवतारात जाऊ शकतो. विचार करा, मी सांगतोय त्या की असं आपल्या समाजामध्ये विशिष्ट जात, धर्म, भाषा, प्रदेश, अमुक तमुक याच्या निमित्ताने जी माणसं मोठी झाली आणि नंतर पुढे आसुरी शक्तीचं प्रतीक बनली, ती त्या त्या वेळच्या समाजाची गरज होती म्हणून त्या आसुरी शक्तींना समाजाने पोसलं, वाढवलं, मोठं केलं, महानपण केलं. याचं कारण समाजाची अशा तऱ्हेची एक उपद्रव अशी आसुरी शक्ती ही गरज होती म्हणून ती माणसं मोठी झाली. पण मग ती माणसं गेली, आणि ती परिस्थिती जर बदलली नाही तर मग काय होतं? मी नावं घ्यायचं टाळतोय, पण तुमच्या साधारण संदर्भ लक्षात येतील. ती व्यक्ती जरी गेली तरी त्या व्यक्तीचं प्रतिनिधित्व करणारी दुसरी एक व्यक्ती कधी त्याच्या मुलाबाळातून, कधी कुटुंबामधून, कधी परिवारातून, कधी पक्षामधून, कधी संघटनेमधून, कधी एका व्यवस्थेमधून अशी निर्माण होते की ती परत दुसरी तीच व्यक्ती बनते आणि ती तशाच आसुरी पद्धतीने तुम्हाला जे काय त्यांचे हे असतील त्यांना छळायला, कोंडी करायला सुरुवात करते. कारण ती समाजाची गरज असते. आपण अनेकदा म्हणतो, अरे हा किती उपद्रव करतो, हा मेला तर बरं होईल. पण तो मेला तरी व्यक्ती आणि प्रवृत्ती, आणि प्रवृत्ती जी निर्माण होते ना, नेहमी लक्षात ठेवा, ती परिस्थितीच्या एका विशिष्ट साच्यात निर्माण होते. आतापर्यंत जे हुकुमशाह झाले, आपण महाराष्ट्राबद्दल कमी बोलू, राष्ट्राबद्दलही कमी बोलू, कारण ते आपल्याला अनुचित वाटू शकतं. पण आंतरराष्ट्रीय पातळीवर जर विचार केला तर अनेक हुकुमशाह झाले आणि त्यांनी किती छळ केला. ते मरावेत अशी इच्छा तर मला वाटतं त्या देशातल्या नव्वद टक्के लोकांची असेल. आपल्याही समाजामध्ये असं दिसतं की सत्तर ऐंशी टक्के लोकांना असं वाटतं की हे मेलं तर बरं होईल, हे जातील तर बरं होईल, हे जात कसे नाही अजून, असं होतं. त्या ते आंतरराष्ट्रीय पातळीवर पण हुकुमशहांच्या बाबतीत पण राहतात ना ते हुकुमशाह, पण जेव्हा मरतात किंवा मारले जातात, अगदी अमेरिकेने तर ठार मारलेत घुसून घुसून, पण ती प्रवृत्ती जर त्या एका विशिष्ट धर्माची, पंथाची, समाजाची, संप्रदायाची, जमातीची जर गरज असेल तर त्याची जागा घेणारा दुसरा दिसतो, दुसरा निघतो आणि तो त्याच्यापेक्षा अधिक असुरी निघतो. हा इतिहास आहे. याचं मी उदाहरण जे आपण देऊ शकतो, बोलू शकतो ज्याच्याबद्दल, त्याचं उसामा बिन लादेन आहे. ओसामा बिन लादेनला तुम्ही मारलात, पण ओसामा बिन लादेन ही जी एक विघातक प्रवृत्ती होती आंतरराष्ट्रीय, ती नाही संपू शकली अमेरिका. ती आज आहे, उलट आज प्रखर आहे. मुस्लिम कट्टरतावाद, ते खोमेनी बिमेनी, अरे ते तर नॅचरली मेले पण मेले पण पण त्यांच्या जागी आले ते खोमेनीच राहिले. आजही तुम्ही जर बघितलं तर जगभरामध्ये तालिबानी जे करतायत, तालिबानीचे रोज तुम्ही वाचता, हा कमांडर मारला, हिजबुलचा हा कमांडर मारला, हमासचा तो कमांडर मारला. अरे वर्ष वर्षापासून आपण ऐकतोय इतके कमांडर मारले त्या इस्रायलने, हमासचे, हिजबुलचे, इकडले तिकडले, लेबनॉनमधले. नाही, युद्ध कुठे थांबलं? अत्याचार कुठे थांबले? याचं कारण त्याची जागा घेतोच ना दुसरा. अफगाणिस्तानमध्ये तेच आहे, अरे पाकिस्तानमध्ये तेच नाही आहे का? आपण हिंदुस्थानविषयी बोलत नाही आहोत कारण कोणाला भावना आपल्याला दुखायच्या नाही आहेत नाव घेऊन.
पण पाकिस्तानमध्ये देखील अरे हा हुकुमशाह आहे, हा अमुक आहे तमुक आहे, त्याचा शिरच्छेद, भुत्तोला तर फाशी दिला. बांगलादेशमध्ये पण हे झालं. आता पण ती हसीना इकडे आली आहे, पण हसीना तिकडून त्या लोकांनी समजा काढलं की हिला घालवा, मारलं नाही नशीब, नाही तर मुजीबुर रहमानानं सोळा नातेवाईक मारले होते त्यांनी. पण तरी गमत अशी की परत हसीनाच आली ना तिथे सत्तेवर, मुजीबचीच मुलगी आली, तिने तेच केलं जे लोकांना नाही आवडलं. आता असं म्हणतात की अमेरिकेने ती क्रांती घडवून, what ever it is, पण शेवटी त्या वृत्ती प्रवृत्ती ज्या तुम्हाला विघात वाटतात त्याचं कोणीतरी प्रतीक राहतं, कारण ती त्या त्या समाजाची. आज बांगलादेशची गरज ही हसीना नाही आहे, तो मोहम्मद युनुस नावाचा जो कट्टर धर्मांधवादी आहे, जो उद्या पाकिस्तानमध्ये पण जायला तयार होईल, तो आहे. तर मग त्याला महत्त्व मिळत आहे, त्याला लोक उचलून धरतायत. तो मरावा अशी कोणी इच्छा करत नाही, पण हसीनाच्या बाबतीत करत असतील बांगलादेशी लोक. हे इतरही राज्यांमध्ये घडत असेल, इतर देशात घडत असेल. कोणाला माहिती आपल्याला चीनच्या संदर्भात, रशियाच्या संदर्भात, काही ठिकाणी तर असं की फारच मोठ्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या संदर्भात देखील या भावना व्यक्त केल्या जातात. हो, अमेरिकेमध्ये किती अध्यक्ष मारले गेले काय रे, किती अध्यक्ष मारले, त्याची बघ संख्या किती आत्तापर्यंत अध्यक्षांचे मर्डर झाले. पण म्हणून ते ज्याला रिप्रेझेंट करत होते त्या गोष्टी बदलल्या का नाही? तर मला असं वाटतं की वैयक्तिक जीवनात सुद्धा माणसं मारतात लोकांना. अगदी घरामध्ये, कुटुंबामध्ये बायको नवऱ्याला, मुलांना, यांना त्यांना सगळ्यांना, आजोबाला, सगळ्यांना सगळ्यांना मारण्याची परंपरा आहे. कारण मारल्यामुळे प्रश्न सुटतात असं लोकांना अजूनही वाटतं.
चार प्रेसिडेंट मारले गेले. चार प्रेसिडेंट मारले गेले.
चार प्रेसिडेंट अमेरिकेचे मारले गेले बघा ना. मग त्यांना आपण थोर मानतो, अब्राहम लिंकन आहे, केनेडी आहेत, असे मारले गेले. पण त्यांच्या समाजात कुठेतरी एक प्रवृत्ती होती की ज्यांना असं वाटत होतं की हे नाही मारले पाहिजेत, मारलं त्याने. पण म्हणून इतिहास बदलत नाही. व्यक्ती मरल्यामुळे, मारल्यामुळे किंवा मेल्यामुळे किंवा मरणाची त्यांच्या इच्छा करून तुम्ही जगल्यामुळे काही नाही, त्यांचे वारस निर्माण होतात जर त्यांची गरज असेल तर, आणि ते कुठल्याही संदर्भात निर्माण होतच राहणार. त्यामुळे आपण जेव्हा ऐकतो असं की हा मेला तर बरं होईल, तो मेला तर बरं होईल, तो मेला की सुटेल बाबा, हे तो सुटेल नाही, आमचे प्रश्न सुटतील, आमची कोंडी सुटेल, आमच्यावरचं काहीतरी दबाव, दहशत, आमच्यावरचं संकट टळेल. नाही, ते संकट तुम्हाला संकट वाटत असलं तरी काही लोकांना जर ते वाट दाखवत असेल, संधी देत असेल, तर ती जागा घेतो कोणीतरी, ती जागा घेतो कोणीतरी. असं मी खूप नेत्यांच्या बरोबर राहिलो आहे, त्यामुळे मी बघितलं आहे की ते नेते जातात, नॅचरल डेथ होते किंवा आर्टिफिशियली मारले जातात, ते जातात, पण त्यांची जागा कोणीतरी घेतो. मी आता अजिबात नाव घेण्याचा मला परवानगीच देत नाही आहे. पण तुम्ही बघा की ज्या मुद्द्यांवर, मग तो कधी भाषेचा असेल, जातीचा असेल, धर्माचा असेल, कशावरही माणसं मारली गेली, त्यानंतर त्या त्या प्रकारचीच माणसं समाजामध्ये पुन्हा उभी राहिली, मोठी झाली, महान झाली आणि त्यांचं आधीच्या माणसाचं जो मरावा म्हणून लोक वाट पाहत होते, तो राजकीय नेता असेल, सामाजिक असेल, धार्मिक असेल, कुठलाही असेल, तो दुसऱ्या व्यक्तीच्या रूपाने प्रस्थापित झाला. त्यामुळे कोणाच्या मरणाची इच्छा करू नका. वरती बसलाय ना, त्याच्यावर विश्वास ठेवा. त्याचा म्हणून एक काहीतरी न्याय असतो, तो त्याला करू द्या. तुम्ही अशी इच्छा पण करू नका की हा मेला तर सुटेल प्रश्न. प्रश्न सुटत नसतात, कारण प्रश्नामधूनच ती माणसं मोठी झालेली असतात किंवा निर्माण झालेली असतात. एक वेगळाच विषय मला असं वाटलं घ्यावा म्हणून मी घेतला. खूपच संकोचाने मी बोललो, कुठेही नाव इंडिकेट होणार नाही अशी काळजी घेतली. कोणी काही गैरसमज करून घेऊ नये, पण मनाशी विचार करावा. मित्रांनो, एक तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची होती की मी स्वतःचा असा एक हिंदी चॅनल पण सुरू केला आहे. त्याचं नाव आहे अनिल थत्ते सवाल पे बवाल, आणि त्याचा आता पहिला व्हिडिओ काल पडला आहे. आणि आता मला यूट्यूबनी कळवलं आहे की तुम्हाला किमान एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार काय वॉच अवर्स असे मिळेपर्यंत तुम्हाला रजिस्ट्रेशन मिळणार नाही. तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जसं अनिल गगनभेदी थत्तेला सबस्क्राईब केलं आहे, तसंच माझ्या या नव्या हिंदी चॅनलला, ज्याचा काल पहिला व्हिडिओ पडला, आज दुसरा येतो आहे आणि येत राहणार आता रोज एक, तर त्याला सबस्क्राईब करा. अनिल थत्ते सवाल पे बवाल, त्याला सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करा, कारण एक हजार मिनिमम झाल्याशिवाय मला ते सगळे त्याच्या फॅसिलिटी रजिस्टर मिळाल, त्याच्यावर किती व्हिडिओ टाकायचे याच्यापासून मर्यादा आहे. तर मला याच्यातून तुमची मदत हवी आहे, बाकी कसलीच मला मदत लागत नाही, पण मला सबस्क्रायबर हवेत आणि थोडेसे ते हिंदी व्हिडिओ पण इंटरेस्टिंग आहेत, सवाल पे बवाल सारखेच आहेत ते, तर तेही बघून मला ते किती चार हजार तास मला करून द्या, म्हणजे माझं ते रजिस्ट्रेशन होईल. पाठोपाठ जे आहेत त्याची मी विनंती करणार नाही, कारण मला माहिती आहे ते ऑन their ओनसुद्धा पळत सुटतील. पण हिंदीचं असं झालं की मी एक सोडून दुसरीकडे आल्यामुळे मी आलो आहे हिंदीत, हे लोकांना कळणं आवश्यक आहे, त्याला सबस्क्रायबर मिळणं आवश्यक आहे. तर कृपया अनिल थत्ते सवाल पे बवाल हा आजच सबस्क्राईब करा. एक हजार म्हणजे काहीच नाही, माझे काही व्हिडिओ लाख जातात, पंचवीस हजार जातात, किती जातात. तर त्यामुळे तुम्ही याला विनंती आहे की आता हा व्हिडिओ संपला की सबस्क्राईब करा अनिल थत्ते सवाल पे बवाल हिंदी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.